नांदगाव तालुक्यात गणेशोत्सवाच्या तयारीसंदर्भात पोलीस पाटील आणि गणेशोत्सव मंडळ पदाधिकाऱ्यांची शांतता कमिटी बैठक सावता कंपाऊंड येथे पार पडली. या बैठकीत मंडपांमध्ये भगवा ध्वज, छत्रपती शिवाजी महाराज आणि लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमा लावाव्यात अशी विनंती दत्तराज छाजेड यांनी केली. उत्सव काळात वीज खंडित होऊ नये यासाठी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाने खबरदारी घ्यावी अशी मागणी पत्रकार विजय धामणे यांनी केली. नगर परिषदेकडून शहरातील खड्डे त्वरित दुरुस्त करावेत तसेच रस्त्यांवर पडलेले बांधकाम साहित्य हटवावे अशी सूचना संतोष गुप्पा यांनी केली. मोकाट गोवंशामुळे जीवितहानी होऊ नये यासाठी विशेष उपाययोजना करण्याची मागणीही याकूब शेख केली आली. मोठ्या गणेशमूर्ती बसवल्या जाणार असल्याने विद्युत मंडळाने तारा दुरुस्तीची कामे वेळेत पूर्ण कराव्यात अशी सूचना कपिल तेलुरे यांनी दिली. या बैठकीस उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन व पोलीस निरीक्षक दिनकर भदाणे उपस्थित होते. उत्सव शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने साजरा करावा असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले. बाजीराव महाजन यांनी यावेळी सांगितले की, आपण सर्वजण हिंदुस्थानी आहोत. उत्सव उत्साहाने आणि सामंजस्याने साजरा करणे हीच खरी परंपरा आहे. नांदगाव तालुक्यातील गणेशोत्सव तयारी आता अंतिम टप्प्यात पोहोचली असून नागरिक उत्सवासाठी सज्ज झाले आहेत.
ज्या काही सूचना दिलेल्या आहेत, मी आल्यानंतर मुद्दामूनच आपल्याकडच्या पण काही सूचना मागवल्या आणि जे जे काही संबंधित अधिकारी असतील त्यांना सुद्धा त्या सूचनांचं त्यांनी काय पूर्वतयारी केलेली आहे किंवा येणारा जो सण आहे त्याच्या संदर्भात, हा तुमचा नाही सण, तुमचा आणि आमचा हा एकत्र मिळून सर्वांचा सण आहे. त्याच्यामुळं हा सण म्हणजे मी प्रत्येक सणाबद्दल बोलतोय, फक्त गणपतीबद्दलच नाही. गणपती असेल, ईद असेल, कालचा झालेला पोळा असेल, अजून पुढे कुठले येणारे सण असतील, ह्या आठ दहा पंधरा दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सर्वच डिपार्टमेंटवर कामाचा अतिशय मोठा ताण असणार आहे. याची आपण सर्वांनी कल्पना आधीच आपल्या मनात असलेली पाहिजे. एवढा मोठा धोधो पाऊस इथं पडतोय तरी सुद्धा तुम्ही जर मुंबईला चित्र पाहिलं असेल, एवढ्या पावसात अर्ध्या कमरेपर्यंत पाणी असलेला आवतो. जोपर्यंत महिला सबलीकरण किंवा सक्षमीकरण पुढे येणार.
Maharashtra twenty four news channel, Nandgaon.